सकल मराठा समाजातर्फे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज Nanded बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामुळं Nanded शहरातील वजिराबाद भागातील ही मुख्य बाजारपेठ आहे, जी आज पूर्णपणे कडकडीत बंद आहे. बंदचा प्रभाव लक्षात घेता शहरातील खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळा बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. स्कूल व्हॅन असोसिएशनने देखील आज बंद पुकारलेला आहे. त्यांनी देखील जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्र पोलीस अर्थात Nanded पोलीस हे देखील सकाळपासूनच रस्त्यावर बंदोबस्त करण्यासाठी तैनात आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जादा पोलीस बल तैनात करण्यात आलेलं आहे. एकूणच आज Nanded बंद असल्यामुळं ST महामंडळाने देखील खबरदारीचा उपाय म्हणून प्रत्येक तालुक्यातनं माहिती घेत घेत बसेस सोडत आहेत. आणि एकूणच जर हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं किंवा हिंस्त्र स्वरूपाचं झालं तर ST buses देखील बंद करण्यात येणार आहेत. एकूणच सध्या तरी Nandedमध्ये शांततापूर्ण हा बंद सुरू आहे, परंतु जसा जसा वेळ जाईल आणि लोक रस्त्यावर उतरतील त्यानंतर या आंदोलनाची तीव्रता कळणार आहे. Yogesh Latkar, NDTV Marathi, Nanded.